नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये स्वागत करते. नगर रोड पासून पालवन चौकापर्यंत धानोरा गावाला जोडणारा मुख्य रस्ता गेल्या पंधरा वर्षापासून केलाच नव्हता. हा रस्ता तातडीने करण्यात यावा यासाठी साहस सादोडे, विठ्ठल गुजर, अशोक येडे, तांदळे सर, नितीन जायभाय इतर लोकांनी आंदोलनात सहभाग नोंदवला. पालकमंत्री अजित पवार यांचा निषेध नोंदवला होता. तरीही जिल्हा प्रशासनाने काहीही दखल घेतली नव्हती. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवस अमरण उपोषण चालू असताना जिल्ह्याचे पालकमंत्री अजित दादा पवार यांनी आंदोलनकर्ते साहस सादोडे व इतर आंदोलनकर्ते यांना बोलावून घेऊन टप्प्याटप्प्याने शहरातील सर्व रस्ते करतो असे आश्वासन दिले होते. दिलेला शब्द पाळत पालकमंत्री अजित पवार यांनी धानोरा रोडच्या रस्त्यासाठी तीन कोटी रुपये मंजूर केले आहेत. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी मंजुरी दिली असून लवकरच या रस्त्याचे काम सुरू होणार आहे. मात्र हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी विशेष लक्ष दिले जाणार आहे. दरम्यान याच रोडलगत अंकुश नगरचा रस्ताही लवकरात लवकर मंजूर करून तातडीने काम सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. नगरपालिकेअंतर्गत शहरातील दयनीय अवस्था पाहिल्यानंतर जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्र्याबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली आहे. शहरातील धानोरा रोड अंदाजे तीन किलोमीटर अंतर आणि अंकुश नगर धानोरा रोड अडीच किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे. गेल्या पंधरा वर्षापासून हे दोन रस्ते झाले नाहीत. या दोन्ही रस्त्याची कामे पूर्ण व्हावीत या मागणीसाठी साहस सादोडे, विठ्ठल गुजर, तांदळे सर, नितीन जायभाय, अशोक येडे, अजय सरवदे व इतर लोकांनी विविध माध्यमातून आंदोलन केले. मात्र सर्वात मोठे आंदोलन गाजले हे की धानोरा रोडच्या रस्त्याच्या चिखलात झोपून केलेले आंदोलन. पालकमंत्री अजित पवार यांचा निषेध नोंदवून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवस उपोषण केले, तेव्हा कुठे पालकमंत्री यांनी आंदोलनकर्त्यांना बोलवून लवकरच शहरातील टप्प्याने रस्ते करता येतील असे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची पूर्तता आज पहिल्या टप्प्यात दिसत आहे. धानोरा रोडच्या कामासाठी तीन कोटी रुपये पालकमंत्र्यांनी मंजुरी दिली असून या कामासाठी मान्यता जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिली असून या कामावर नगरपालिका जिल्हा प्रशासनाचे नियंत्रण दिसून येणार आहे. कामाचा दर्जा खराब असेल तर हे काम चांगले करण्यासाठी पुन्हा आंदोलनाचा बडगा उगारला जाणार आहे. त्यामुळे आता अंकुशनगरचा अंदाजे अडीच किलोमीटरपेक्षा जास्त या रस्त्याचे अंतर असून याला तातडीने मंजुरी द्यावी, नसता पुन्हा पालकमंत्री अजित पवार यांच्यासमोर आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा साहस सादोडे यांनी दिला आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.